बघा, आपण परिमेय संख्येचा लहान मोठेपणा बघतोय. मग परिमेय संख्येच्या लहान मोठेपणामध्ये आपल्याला असं पण असू शकतं की बाबा आता आपण फक्त दोनच संख्येमधला विचार केला. आता दोन संख्येमधला विचार केला तसं 3-4 संख्यांमधला पण विचार असू शकतो. म्हणजे उदाहरणार्थ आपल्याला आता समजा असं दिलं 5/3, त्यानंतर 2/8, त्यानंतर 7/4, अशा तीन संख्या दिल्या. किंवा आणि एखादी देऊया आपण 9/3. ठीक आहे, अशा काहीतरी संख्या दिल्या. आता 9/3 म्हणजे 3 येते, तरी सुद्धा आपण 9/3 किंवा आता इथला आपण हे बदलूया, इथं 4 घेऊ. ठीक आहे, तर आता बघा इथं तुम्हाला 4 संख्या दिल्या आणि 4 संख्यांमधला लहान मोठेपणा सांगायला सांगितला किंवा क्रम लावायला सांगितला तर आता याला तुम्ही दोन प्रकारे सोडवू शकताय. एक तर काय करायचं, सगळं सरळ भागायचं. ठीक आहे, आणि भागून तुम्हाला काय मिळतील, दशांश रूप मिळतील, आणि दशांश रूप मिळाले की डायरेक्ट आपण सोडवायचं. ठीक आहे, असं करू शकतो. मग आपण पहिल्यांदा भागून काढूया. ठीक आहे, दोन्ही पद्धती मी दाखवतो तुम्हाला की मी तर आपण काय विचारात घेऊया, दोन्ही पद्धतींचा इथं विचार करूया. इथं दोन भाग पाडले. आता पहिल्यांदा काय करूया आपण, भागाकार करूया. म्हणजे आता काय करूया, 5/3, 3 न भागूया डायरेक्ट. काय होणार बघा, 3 1 3, बरोबर आहे, 3 1 3. त्याच्यानंतर काय होणार, दशांश चिन्ह येणार, शिल्लक किती राहणार आहे तिथं 2, बरोबर आहे, म्हणजे 20 होणार. म्हणजे काय होणार, 3 संग 18, परत राहणार किती 2, परत काय येणार 3 संग 18, 3 संग 18, असं होत राहील. ठीक आहे, त्याच्यानंतर दुसरी संख्या कोणती येणार, 2/8. ठीक आहे, 2/8 म्हणजे बघा डायरेक्ट आपण भाग देऊ शकतोय. तर इथं आपण इथं आता काय करूया, 8 0 0, कारण 2 ला भाग जाणार नाही. आता काय होणार सांगा, दशांश चिन्ह दिलं, 20 झालं इथं. आता 20 म्हटल्यानंतर 8 दुनी 16, उरले किती सांगा 4. आता परत 40 झालं, 8 पंचा 40. ठीक आहे, इथं खंडित झालं बघा हे. ठीक आहे, त्यानंतर बघा 7/4, 4 ना आता भाग देऊया सांगा, 4 1 4, उरले किती सांगा 3 उरले, 30 झाले. त्यानंतर काय ना किती येणार, 4 सते 4 सते 28, उरले किती 2, 4 पंचे 20. ओके, त्यानंतर शेवटची संख्या कोणती येणार, 9/4. हा, 4 दुनी 8, उरले किती सांगा 1, म्हणजे 4 दुनी परत 8, उरणार किती 2, आणि 4 पंचे 20. आता बघा इथं तुम्हाला अपूर्णांक रूप मिळाली, सरळ आपल्याला सांगता येते मोठं कोण आहे ते. तर मोठं कोण येणार सांगा, सगळ्यात मोठं दशांश रूप कोणतं आहे, 2.25, बरोबर आहे. त्याच्या खालोखाल कोण आहे, 1.75. त्याच्या खालोखाल कोण आहे? 1.6666. आणि सगळ्यात शेवटला कोण आहे? 0.25. बरोबर आहे. म्हटल्यानंतर आपल्याला सगळ्यात मोठा अपूर्णांक कोण येणार? सगळ्यात मोठा पूर्णांक 9/4. त्याच्यापेक्षा लहान कोण? 7/4. त्याच्यापेक्षा लहान कोण? 5/3. आणि त्याच्यापेक्षा लहान कोण? 2/8. बघा हा झाला तुमचा क्रम. हे या पद्धतीने करू शकताय किंवा दुसरी पद्धत काय वापरायची, ह्या दोघांचा विचार करायचा फक्त. कुणाकोणाचा विचार करायचा? पहिल्यांदा कुणाचा विचार करूया? 5/3 आणि 2/8. ठीक आहे. आता 5/3 आणि 2/8 काय करायचं? पहिल्या अपूर्णांकाचा अंश दुसऱ्या अपूर्णांकाचा छेद, म्हणजे काय ना 5 गुणिले 8 किती झाले? 40. दुसऱ्या अपूर्णांकाचा अंश आणि पहिल्या अपूर्णांकाचा छेद 3 दोन्ही 6. कोण मोठा आहे बघा रे? 40 हे 6 पेक्षा मोठा आहे. 40 कुणाला गुणून आले? 5 ला. 5 म्हणजे कोणता? पहिला अपूर्णांक. म्हणजे पहिला अपूर्णांक काय झाला? मोठा. कुणापेक्षा मोठा झाला? 2/8 पेक्षा. म्हणजे इथं आपण काय म्हणणार? 5/3 हा मोठा आहे कुणापेक्षा? 2/8 पेक्षा. ठीक आहे. हा झाला पहिला भाग. आता बघा ह्या दोघांच्यात मोठा कोणाला रे? हा आलाय ना. ह्या दोघांच्यात मोठा कोणाला आहे? हा आलाय. आता बघा आपण काय करू शकतोय, ह्या दोघांच्यात विचार करायचा, ह्या दोघांच्यात मोठा कोण येतोय बघायचा. म्हणजेच काय करणार रे? दुसऱ्यांदा काय करायचं? दुसऱ्यांदा 7/4 आणि कोणाचा विचार करायचा? 9/4. हा परत काय करणार? 7 गुणिले 4 आणि 9 गुणिले 4. आता इथं नियम एक आहे, तर नियम आपल्या लक्षात राहतोय नाही राहतोय म्हणून आपण काय करायचं, असा गुणाकार करत बसायचं. 7 चौक 28 आणि 9 चौक 36. कोण मोठं आलं रे? 36 मोठं आलं. 36 कुणापेक्षा मोठं आलं?
40.
सॉरी 28 पेक्षा. म्हटल्यानंतर कोण मोठा झाला? 9/4 हा कोणापेक्षा मोठा झाला? 7/4 पेक्षा मोठा झाला. आता बघा इथे एक नियम पण आहे, जर दोघांचे छेद समान असतील तर ज्याचा अंश मोठा असतो तो मोठा, ज्याचा अंश मोठा असतो तो मोठा, हा नियम आहे. तर आपल्याला नियम डोक्यात ठेवायचे नाही, डायरेक्ट काय करायचं, असं करायचं. आता बघा कोण कोण मोठा आलं रे? 9/4 मोठा आला आणि ह्याच्यात कोण मोठा आला रे? 5/3 मोठा आला. आता ह्या दोघांचा विचार करायचा, कुणाचा विचार करायचा? 5/3 आणि 9/4. कारण आपल्याला सगळ्यात मोठा कोण आहे तो बघायचा आहे. सगळ्यात मोठा कोण आहे तो बघायचा म्हटल्यानंतर 5/3 आणि 9/4 यांच्यामध्ये आपण विचार करायचा. मग यांच्यामधला विचार केला तर आपल्याला काय मिळेल बघा, मी इथंच त्याला थोड्याशा जागेमध्ये घेतो. हा काय मिळणार आपल्याला? 5/3 आणि कोण आहे? 9/4. आता काय करायचं? 5 गुणिले 4 म्हणजे किती झाले? 20 आणि 9 गुणिले 3 म्हणजे किती झाले? 27. कुणाचा गुणाकार मोठा आहे रे?
9 ला गुणून म्हटल्यानंतर 9/4 मोठा झाला. 9/4 हा कोणापेक्षा मोठा? 5/3 पेक्षा मोठा. म्हणजे बघा आपल्याकडे जे अपूर्णांक मिळाले त्याच्यात सगळ्यात मोठा अपूर्णांक कोण आला? 9/4. आता जर तुम्हाला सगळ्यात लहान अपूर्णांक काढायला सांगितलं असता तर तुम्ही काय केलं असतं?
9 4.
बघा ह्या दोघांच्यात मोठा कोणाला आहे? हा आलाय, बरोबर आहे.
2
आणि ह्या दोघांच्यात मोठा कोणाला आहे? हा आलाय. मग आपण आता सगळ्यात मोठा अपूर्णांक पाहिजे होता म्हणून ह्या दोघांचा विचार केला, बरोबर आहे. ह्यातला मोठा कोणाला? हा आला, म्हटल्यानंतर सगळ्यात मोठा हा झाला. आता जर सगळ्यात लहान अपूर्णांक काढायला सांगितलं असतं तर तुम्ही कुणाचा विचार केला असता? इकडल्या बाजूचा, 2/8 आणि 7/4. डोक्यात आलं का काय म्हटलं? तर इथं थोडंसं लांब होतंय म्हणून आपल्याला हे असलं रूप करता आलं पाहिजे. म्हणजे अपूर्णांकाचं रूप जर तयार करता आलं, सॉरी दशांश रूप जर तुम्हाला तयार करता आलं तर पटकन सांगता येऊ शकतं, म्हणून दशांश रूप काढता आलं पाहिजे. ओके, तर हा पण प्रकार आहे आणि हा पण प्रकार आहे, कोणता पण प्रकार आपण वापरू शकतो. ओके, लक्षात आलं हे? ठीक आहे.